नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षांच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्याला माहिती आहे, येत्या एकतीस मार्चला आपल्या सगळ्यांचे लाडकं दैवत म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन येत आहे आणि आजचा व्हिडिओ मी तुम्हाला त्या संदर्भातच सांगणार आहे की स्वामींना काय आवडतं, नंतर त्यांना कुठले पदार्थ आवडतात, कुठली फळं आवडतात, याबद्दल थोडीशी माहिती तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर हा प्रकट दिन तुम्ही घरच्या घरी अगदी छान साध्या पद्धतीने कसा साजरी करू शकता हेही मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्य वदन कंथा टोपीच माला दंड कमंडलुधर कट्यांकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्य पालक भक्तवत्सल भक्ताभिमानी दुष्टजन संहारक सृष्टजन प्रतिपालक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पाही माम. चला आजचा व्हिडिओ सुरू करूयात. आपल्याला माहिती आहे स्वामी समर्थांची अनेक रूपं आहेत, अनेक नावं आहेत. काही नावं जी तुम्हाला सांगते. आपल्याला श्री स्वामी समर्थ हे नाव तर माहिती आहे, त्याचबरोबर त्यांना चंचल भारती, नृसिंह भान, चैतन्य, दिगंबर बुवा तर ह्या नावांनी त्यांना ओळखलं जातं. त्याचबरोबर स्वामींना वृक्षारोपण म्हणजे झाडं ही भयंकर प्रिय आहेत आणि स्वामींना प्राण्यांमध्ये कुत्रा आणि गाय हे प्रिय आहेत. स्वामी काय म्हणतात की तुम्ही अन्न जर खायला घालायचं असेल ना तर गरिबाला आणि मुक्या जनावरांना खायला घाला, हे त्यांना खूप आवडतं. त्याचबरोबर स्वामींना फळांमध्ये डाळिंब, चिकू, सफरचंद ही फळं प्रिय आहेत. तर फुलांमध्ये चाफा, मोगरा ही फुलं प्रिय आहेत. स्वामींना आवडणारे पदार्थ म्हणजे काय तर कांद्याची भजी, त्याचबरोबर पिठलं, भाकरी आणि त्यांना गोडामध्ये आवडणारे पदार्थ म्हणजे पुरणपोळी, बेसनाचे लाडू हे त्यांना अतिशय प्रिय आहेत. आणि म्हणून आपल्याला माहिती आहे की आपण जेव्हा पण कधी स्वामींचं नैवेद्य दाखवतो तेव्हा पुरणपोळी ही आपल्या नैवेद्यामध्ये असतेच असते. स्वामी समर्थांचा प्रकट दिन चैत्र शुद्ध द्वितीयेला असतो. स्वामी समर्थांचा प्रकट दिन तुम्हाला घरच्या घरी करायचा असेल तर काय करायचं, समजा तुमच्याकडे एखादा फोटो असेल स्वामींचा, तर फोटो असेल तर त्या दिवशी तुम्ही स्वच्छ तो फोटो पुसा. फोटो पुसताना श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करा. त्याच्यानंतर तो स्वच्छ पुसून तुमच्या देवघरात ठेवा. त्याला अष्टगंध लावा, कुंकू लावा आणि चाफ्याची फुलं किंवा मोगरा हे फुल वाहा.
समजा जर तुमच्याकडे मूर्ती असेल स्वामींची किंवा पादुका असतील तर त्यांनी काय करायचं आहे, ती मूर्ती किंवा पादुका घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर पुरुष सूक्त किंवा रुद्र जर येत असेल तर ह्या दिवशी रुद्राभिषेक नक्की करा. रुद्र नक्की म्हणा. समजा तुम्हाला रु रुद्र म्हणता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर सुद्धा लावू शकता. रुद्र लावल्यानंतर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्हाला काय काय घ्यायचं आहे तर तुम्ही उसाचा रस घ्या, मध घ्या, तूप घ्या, पंचामृत घ्या. म्हणजे पंचामृतामध्ये दही, दूध, नंतर आपलं तूप, गूळ आणि साखर, तर हे जे पदार्थ मिळून एक पंचामृत होतं ते सुद्धा तुम्ही त्याच्यात घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही त्याच्यावर मस्तपैकी अभिषेक करा. अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने ते धुवा. त्याच्यानंतर ते स्वच्छ पुसून घ्या. मग ती मूर्ती असेल किंवा पादुका असेल, पुसल्यानंतर तुमच्या देवघरात ते स्थापन करा. स्थापन झाल्यानंतर त्यांना अष्टगंध लावा आणि थोडं कुंकू लावा. आणि हे झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ ह्या जपाची एक माळ तिथे बसून तुम्ही करा. त्याच्यानंतर त्याला फूल वाहा. फुलामध्ये जसं आधी सांगितलं की चाफा किंवा मोगरा तुम्ही वाहू शकता. हे सगळं झाल्यानंतर नैवेद्य दाखवा. नैवेद्यामध्ये पुरणपोळी ही आलीच पाहिजे, कांद्याची भजी ही आली पाहिजे आणि मग बाकी जसा तुमच्या घरी नेहमीचा नैवेद्य असतो त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं स्वामींना आवडणारं म्हणजे विड्याचं पान, हे विसरू नका. आणि विड्याचं पानसुद्धा तुम्ही त्यांना अर्पण करा. त्या पानाच्या तिथे ठेवा तुम्ही विड्याचं पान. तर अशा प्रकारे अगदी घरच्या घरी तुम्ही स्वामी समर्थांचा प्रकट दिन साजरा करू शकता. संध्याकाळी न चुकता आरती करा. आरती झाल्यावर नैवेद्य दाखवा. मग तिथं तुम्ही दाखवताना एखादा शिरा करा किंवा गोड कुठलाही पदार्थ तुम्ही संध्याकाळी करून तो दाखवू शकता. त्याच्यानंतर मात्र एकवीस वेळा स्वामींचा जो तारक मंत्र आहे तो नक्की म्हणा. आणि श्री स्वामी समर्थ ह्या मंत्रजपाची एक माळ किंवा एकवीस माळा, अकरा माळा जसं तुम्हाला जमतील तसं नक्की करा. त्याचबरोबर जर तुमच्याकडं स्वामींची स्वामी चरित्र सारामृत ही पोथी असेल तर ही पोथी नक्की वाचा. मग सकाळी लवकर उठून ती तुम्ही वाचलीत तरी चालेल. अगदी सहा साडेसहाला उठून तुम्ही ही पोथी वाचा आणि मग आपला जसा दिवस असेल त्याप्रमाणे तुम्ही हे चालू करा. तर अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी स्वामींचा प्रकट दिन साजरा करू शकता. ह्या आधीही स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी किंवा त्यांची सेवा म्हणून तुम्ही काय केलं पाहिजे हे मी आधीच्या व्हिडिओ मध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसेल तर नक्की बघा. चला तर मग आपलं लाडकं दैवत श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन आपण सगळ्यांनी मिळून साजरी करू आणि बघा तुम्हाला किती त्याच्यात आनंद होतोय. मला नक्की सांगा कमेंट करून. परत भेटू एका नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम.